अशा व्यक्तींना मी असताना म्हणणार आहे की सरळ सगळ ताडापोटा लागला पाहिजे काय हे ब्रेकअप ऑफ दी नेशन सरकारने मागे पुढे न बघता अशांना सर आतमध्ये टाकून मोकळा झाला पाहिजे जेव्हा महाराष्ट्रातला माणूससुद्धा युपीमध्ये आहे महाराष्ट्रातला माणूस ओरिसामध्ये आहे महाराष्ट्रातला माणूस पश्चिम बंगालमध्ये आहे आणि महाराष्ट्राचा माणूस प प्रचंड मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशमध्ये आहे गुजरातमध्ये सुद्धा आहे नाही असं नाही त्यांचं काय करायचं त्याच्यामुळे हे जे वक्तव्य समाज धुबकण्याची जी वक्तव्य आहेत समाज धुबकला की देश धुबकतो त्याच्यामुळे यू ए पी एचा कायदा जो आहे आणि नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट तो, तो यांना लागला पाहिजे माझं म्हणणं ताडा नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट ताबडतोब लागला पाहिजे सरकारने हिम्मत दाखवावी उद्या असणारा उठाव झाला त्या राज्यातून किंवा नाही तुम आणि इकडनं आम्ही उठाव केला की तुम काय होणार आहे म्हटलं की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही जातीच्या मुद्द्यावरून माती भडकवण्याचं काम सुरू आहे असं सोलापूरात त्यांनी राज राष्ट्रपती ते त्यांचं मत आहे तुम्हाला वाटते महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही प्रश्न असा आहे ज्याला त्याला आपली मतं मांडण्याची गरज आहे त्यांनी ते मत मांडले आम्ही आमच्या आर रॅलीमधनं सर आमचं मत मांडलेलं आहे त्याच्यामुळे सर तुम्ही राज ठाकरेला हे विचारलं का की बाबा ही रथ आरक्षण बचाव रथ यात्रा चालू आहे त्याच्याबद्दल तुमचं मत काही आहे का तुम्ही नाही विचारलं त्यांना हे तुमच्या प्रतिनिधीने कोणाची हिंमत नाही आहे एवढं सांगा ना नाही का तिथं ठोकशाही चालती तिथे लोकशाही नाही चालत